नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News 24 या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. निर्गुडा नदी काठावरील छोरिया लेआउटमध्ये भूस्खलन झाले असून येथे असलेल्या बिल्डिंगला धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे परिसरात राहणाऱ्या नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याकडे प्रशासनाने तात्काळ लक्ष द्यावे अशी मागणी नागरिक करीत आहे. वणी परिसरात मागील 2 दिवसापासून विजेच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे निर्गुडा नदीचा जलस्तर वाढत आहे. शहरानजीक असलेल्या गणेशपूर ग्रामपंचायत हद्दीतील छोरिया लेआउट येथील बिल्डिंगसह घरांना पुराचा धोका निर्माण झाला आहे. कारण हा एरिया नदीकाठापासून काहीच अंतरावर आहे. पुराच्या पाण्यामुळे संरक्षण भिंत खालून भला मोठा खड्डा पडून छोरिया लेआउट अपार्टमेंट जवळील 2 पोल जवळपास 20 फूट खोल खड्ड्यात गेले आहे. त्यामुळे मोठे भूस्खलन झाले तर बिल्डिंगला आणि जीवितास धोका निर्माण होऊ शकतो. तरी याकडे प्रशासनाने लक्ष देण्याची मागणी येथील नागरिकांनी केली आहे. याबाबत मानवी हक्क सुरक्षा परिषदेचे राज्याध्यक्ष राजू धावंजेवार यांनी या परिसराची पाहणी केली आणि संबंधित विषयाला धरून जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन नियमबाह्यपणे परवानगी दिली असेल तर दोषी अधिकाऱ्यावर कारवाईची मागणी करणार असल्याचे त्यांनी Wani News 24शी बोलताना सांगितले.
नदीच्या प्रवाहामुळे आम्हाला याची प्रचंड भीती आहे, कारण कधी ते भिंत पडून तिकडल्या लोकांची जीवितहानी होईल याची काही गॅरंटी नाही. आता सध्या तर इथे तुम्हाला दिसतच आहे, एवढं मोठं भगदाड पडलेलं आहे. तर त्याच्यामुळे याला एक प्रोटेक्शन म्हणून काहीतरी तुरंत प्रशासनानं किंवा कोणीतरी लक्ष देऊन ते करायला पाहिजे, कारण इथे एवढे मोठे अपार्टमेंट आहे, या सर्वांचं जीवितहानी कधी होईल का होईल काही गॅरंटी नाही. कारण रात्री जर झालं तर रात्रीच्या वेळेस तर कोणीच पाहू शकणार नाही आणि काहीच होणार नाही. त्याच्यामुळे प्रशासनानं कोणीतरी चांगलं लक्ष दिलं पाहिजे अशी आमची कळकळीची इकडल्या परिसरातल्या लोकांची विनंती आहे.
काही तुम्ही तक्रार वगैरे दिली होती का प्रशासनाला, काही सांगितलं का यापूर्वी काही?
नाही, याच्यापूर्वी आम्हाला दिसलंच नाही, हे अचानकच झालेलं आहे या 4-5 दिवसामध्ये.
आता ते बांध आहे एक वर्षापासूनच तुटून आहे.
त्याच्यामुळे काही
हा जो बांध आहे एक वर्षापासून आहे, कारण बरेच लोक येतात, पाहतात आणि चालत जातात, पण कोणी याच्याकडे लक्ष दिलेलं नाही आतापर्यंत.
पण हे ग्रामपंचायत हद्दीत येतं नाही सगळं?
नाही, ही वॉल कंपाऊंडच्या पलीकडून नगर परिषद होत आहे आणि हे जे आहे भिंतीपासून इकडं ग्रामपंचायत होत आहे.
दोघांच्या समन्वयानं काही काम होत नाही आहे का? ग्रामपंचायत आणि नगरपालिका मिळून कसा काही तोडगा काढला नाही का यावर?
असं वास्तविक याने कोणताच तोडगा काढलेला नाही असं मला तरी वाटतं. आणि हे ताबडतोब म्हणजे ना हे करून द्यायला पाहिजे, त्यांना पुढच्या भविष्यात म्हणजे असा जर महाजर चांगले मोठे मोठे पूर झालेले आहे, पण कदाचित रात्री बेरात्री जर सरा धोका होण्याची शक्यता जास्त आहे.
किती वाजताची घटना आहे ही?
ही रात्री जवळपास 8:30ची घटना आहे. हे जे जे वायर तुटले इलेक्ट्रिकचे, हे 8:30ची घटना आहे.
पाऊस खूप चालू होतं, खूप पाऊस चालू आहे
कसं काय झालं, कसं काय माहीत झालं तुम्हाला?
आणि विजाचा कडकडाट होता आणि डायरेक्ट तो जो खंबा आहे तो लोक म्हणजे सीधा अंदरच गेला.
जोरात.
म्हणजे आता तुम्ही प्रत्यक्ष फोटो काढून बघितले असेल, दोन खंबे तर डायरेक्ट म्हणजे तो खड्डा किती खोलवर गेला असेल याचा अंदाज तुम्हाला आलेलाच आहे.
तरी म्हणजे याच्याकडे जातीनं लक्ष दिलं तर बरंच होईल आणि छोऱ्या लेआउटचा प्रॉब्लेम सुटेल. कारण हे जर उद्या जर भविष्यामध्ये या छोऱ्या लेआउटला बहुत धोका होण्याची संभावना आहे.
याच्यात कोणाची चूक आहे असं वाटतं तुम्हाला?
याच्यामध्ये चूक आता तशी इथे जे ज्यांनी डेव्हलपमेंट केलेली आहे आणि प्रशासन दोघांचीही त्याच्यामध्ये, अगर प्रशासनाने जर परवानगी दिली नसती तर त्यांनी इथं काही एवढं मोठं हां, ते नियमबाह्य कामं झालेलं आहे तेव्हाच हे सगळं झालेलं आहे ना.
काही नियमबाह्य कामं झाले.
तुम्ही या अपार्टमेंटमध्येच राहता का जवळपास
आता आम्ही समोरच्या अपार्टमेंटमध्ये राहतो आहे, चिंतामणी बिल्डिंगमध्ये राहतो आहे.
तुम्ही जे मकान वगैरे घेतलं, इथं फ्लॅट घेतलं, त्या धोक्याची सूचना तुम्हाला दिली गेली नव्हती का इथं मग?
नाही, तेव्हा मी तिथे राहतो, त्याच्यामुळे तिथून 100 मीटरचं अंतर आहे, तर ते तो विचार करूनच आम्ही तिथं फ्लॅट घेतला. तेव्हा असं काही हे नव्हतं.
आणि हे अपार्टमेंट आणि वाहती नदी तुम्हाला किती अंतर वाटतं इथं?
आता ह्या अपार्टमेंटपासून खूप झालं तर का 50 मीटरच्या आतच आहे तर नदीचं अंतर.
याबाबत लेआउट मालकांना मागितली का
नदीचं अंतर कमी आहे इकडलं.
50 ते 60च्या दरम्यान येईल.
हो, ते दिसतच आहे ना आता.
जो अचानक पाऊस आला त्यामुळे इथे भूस्खलन झालेलं आहे.
कमीत कमी नाही म्हणत 1,500 लोक येतात.
त्यामुळे छोऱ्या लेआउटमध्ये असलेल्या नागरिकांना धोका निर्माण झालेला आहे आणि तत्कालीन उपविभागीय अधिकारी त्यांनी त्यावेळेस नियमबाह्य हे करून परवानगी देऊन त्यावेळेस हे परवानगी देण्यात आल्या. याला दोषी म्हणजे बिल्डर्स आणि प्रशासन. उद्या जर म्हणजे काही या आज उद्या समजा पाणी आला किंवा भविष्यात मोठा मोठा जर पाणी आला तर या परिसरातील नागरिकांच्या जीवितास धोका आहे. तरी तत्कालीन हे म्हणजे जवळपास 100 मीटरच्या अंतरावर दूर पाहिजे, परंतु नियमबाह्य कामं झाली असल्याचे दिसत आहे. तरी मानवी हक्क सुरक्षा परिषदेच्या वतीने आम्ही आवाज म्हणजे उठवणार.
कोणावर कारवाई झाली पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
बिल्डर आणि प्रशासन हे दोन्ही जबाबदार आहे याला.